नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावर गेल्या महिन्याभरात काही नवीन मालिका सुरू झाल्या तर काहींची नुकतीच घोषणा करण्यात आली. काल गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्टार प्रवाह आणि झी मराठी यांनी आपल्या नवीन मालिकेचे प्रोमो जाहीर केले. झी मराठीवर लवकरच तारिणी ही नवीन मालिका सुरू होणार आहे. या मालिकेचा प्रोमोही प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलाय. अशातच आता तारिणी या मालिकेसाठी झी मराठीची कोणती मालिका निरोप घेणार याबद्दल प्रेक्षकांनी अंदाज लावलाय. पाहूया कोणती मालिका आहे ती. तारिणी मालिकेचा प्रोमो सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला. त्यात अभिनेत्री शिवानी सोनार मुख्य भूमिकेमध्ये आहे. शिवानी तारिणी ही स्पेशल क्राईम युनिट ऑफिसरची भूमिका साकारताना दिसणार आहे. एक आगळी वेगळी संकल्पना या मालिकांमधून समोर येते. तारिणीचा प्रोमो पाहून प्रेक्षकांनी शिवानीचं कौतुक केले. अशातच आता या मालिकेसाठी कोणती मालिका बंद होणार अशी चर्चा सोशल मीडियावर रंगली. त्यात प्रेक्षकांनी झीच्या मालिकेचं नाव घेतले. त्या मालिकेचं कथानक पाहता ती मालिका बंद करण्यात यावी असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. तारिणी मालिकेसाठी लाखात एक आमचा दादा ही मालिका कदाचित संपवतील असा अंदाज प्रेक्षकांनी लावलाय. तर शिवा मालिकेची वेळ बदलून त्या जागी कदाचित तारिणी ही मालिका दाखवतील असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. मात्र अजून झी मराठीने याबद्दल कोणतीही घोषणा केली नाही.